उल्हासनगर शहरातील सातत्यानं कर थकवणाऱ्या मालमत्तांची जप्ती करून उल्हासनगर महापालिकेकडून त्यांचा लिलाव केला जाणार आहे. उल्हासनगर महापालिकेच्या कर निर्धारक अधिकारी नीलम कदम बोडारे आणि आयुक्त अजित शेख यांनी ही माहिती दिली आहे. उल्हासनगर महापालिकेच्या मालमत्ता कराची मोठी थकबाकी असून आजपर्यंत अनेकदा व्याज आणि दंड माफ करून फक्त मालमत्ता कराची थकीत रक्कम भरण्यासाठी महापालिकेनं अभय योजना देखील लागू केली होती. मात्र तरी देखील काही मालमत्ता धारकांनी थकीत कर भरलेला नाही. त्यामुळे शहरातील अशा मालमत्तांची यादी उल्हासनगर महापालिकेनं प्रसिद्ध केली असून या मालमत्तांचा लिलाव केला जाणार असल्याची माहिती उल्हासनगर महापालिकेच्या कर निर्धारक नीलम कदम बोडारे आणि आयुक्त अजित शेख यांनी दिली आहे. याबाबतच्या सर्व मालमत्तांना नोटीस बजावण्यात आली असून त्यांनी त्यांचा थकीत मालमत्ता कर न भरल्यास या मालमत्तांचा लिलाव करण्यात येणार आहे. तसंच या मालमत्ता कोणी खरेदी न केल्यास उल्हासनगर महापालिका त्या जप्त करणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाअंतर्गत आपण गतवर्षी अनेक वेळा नागरिकांना अभय योजनेच्या माध्यमातून आपण जी थकबाकी आहे होती तर त्या थकबाकीबद्दल सवलत दिलेली होती. त्याच्यामध्ये आपण जो दंड आणि व्याज हे माफ केलेलं होतं. हे वारंवार नागरिकांना सवलत देऊन देखील काही थकबाकीदार हे थकबाकी भरत नाहीत असं निदर्शनास आलेलं आहे. याबाबत विहित पद्धतीनं आपण त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. त्यांना मालमत्ता कराचं बिल दिले आहे, त्याच्यानंतर वसुलीची नोटीस दिलेली आहे, त्याच्यानंतर जप्तीची देखील कारवाई सुरू केलेली आहे. याबाबतच्या विहित अशा नोटिसा त्या व्यक्तीला बजावण्यात आलेल्या आहेत. शिवाय त्यांच्या घरावर देखील काही ठिकाणी आपण लावलेले आहेत. असं असताना देखील काही थकबाकीदार हा हेतुपुरस्सर मालमत्ता कराची भरणा करत नाहीत. त्यामुळं जी जप्ती आणि त्याच्या पुढची लिलावाची कार्यवाही ही महानगरपालिकेने हाती घेतलेली आहे. याच्यासाठी जाहीर लिलाव प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये जे नागरिक अशा मालमत्तेचा जो थकबाकी आणि त्याची जी महानगरपालिकेने निश्चित केलेली किंमत आहे ती किंमत भरतील तर त्यांना ती मालकी हक्कानं ही मालमत्ता दिली जाईल. याच्या बाबतीत या कारवाईला प्रतिसाद नाही मिळाला तर सदरची मालमत्ता महानगरपालिका जप्त करेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.